भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण जगभरात उत्साहात साजरी होत असतानाच पोलादपूर तालुक्यातील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या सिद्धार्थनगर कापडे बुद्रुक येथील भीम जयंती 21 व 22 एप्रिल रोजी सिद्धार्थनगर सेवा संघ यांच्या विद्यमाने सिद्धार्थनगर कापडे बुद्रुक येथे साजरी करण्यात आली. 21 एप्रिल रोजी सकाळी क्रांतीस्तंभ महाड येथून भीमज्योत आणल्यानंतर 10 वाजता प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सायंकाळच्या वेळी क्रिकेट सामन्यांचे आयोजन जयंतीनिमित्ताने करण्यात आले. 22 एप्रिल रोजी सकाळी धम्मपूजापाठ करून सायंकाळी मोठ्या जल्लोषाच्या वातावरणात डीजेच्या तालावर खालूबाजाच्या ठेक्यात सर्व तरुण तरुणी, बालके, प्रौढ, वयोवृद्ध भीम जयंतीत नाचताना पाहायला मिळाली. यावेळी 1 2 3 4 बाबासाहेबांचा जय जयकार, आले रे आले जय भीमवाले, एकच साहेब बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांनी कापडे बुद्रुक येथील परिसर दुमदुमून गेला. सायंकाळी 7 वाजता प्रबोधनात्मक सभेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वक्त्यांनी आपल्या मनोगतात सिद्धार्थ नगर येथील बुद्धविहाराची माहिती सांगतानाच बुद्धविहारास 45 वर्षे पूर्ण झाली असून सुवर्ण महोत्सवी वर्षात जयंती दिमाखदार साजरी केली जाणार असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान देखील करण्यात आला. रात्रीच्या वेळी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संकेत कांबळे व गायिका पूजा मासूम यांचा प्रबोधनात्मक भीमगीतांचा सामना आयोजित करण्यात आला. भीमगीतांचा सामना पाहण्यासाठी तालुक्यासह जिल्ह्यातील रसिक प्रेक्षकांनी एकच गर्दी केली.